ठेविले अनंते तैसेची राहावे, चित्ती असू द्यावे समाधान. हे कितीही खरं असलं तरी आधुनिक काळात नाविन्याचा ध्यास घेतला तरच समाधानी आयुष्य जगता येतं. त्यासाठी आपल्या पारंपरिक चौकटी मोडून वेगळा विचार करावा लागतो. पूर्वापार चालत आलेल्या शेतीमध्ये आधुनिक काळाच्या गरजेनुसार काही बदल करावे लागतात आणि त्यातूनच प्रगती साधणं शक्य होतं. जालना जिल्ह्यातील कचरेवाडी येथील राजू कचरे या शेतकऱ्यांनीही अशीच वेगळ्या विचारांची कास धरली आणि रेशीम शेतीचा उद्योग सुरू करून त्या व्यवसायात आता जम बसवला आहे. कृषीदर्शनच्या आजच्या भागात त्यांच्या शेतीमधल्या प्रयोगांचा आणि व्यवसायातील प्रगतीचा प्रवास आपण आज जाणून घेऊया.
2006 साली मी ज्यावेळेस शिक्षण सोडलं, म्हणजे माझे 10वी झाल्याच्यानंतर मी पुढं शिक्षण नाही घ्यायचा असा निर्णय घेतल्याच्यानंतर मी ज्यावेळेस शेतीकडे आलो त्यावेळेस असं वाटलं की जी पारंपरिक पिकं आहे हे आपल्याला काही परवडण्यासारखे नाहीत, कारण मी बाकीच्यांचे अनुभव घेत होतो त्यावेळेस त्यांचं कसं जेमतेम उत्पन्न राहायचं आणि शेवटी ज्यावेळेस सालाकाठी खर्च होता जाता काही मागं राहत नव्हतं. मग ही परिस्थिती आपल्याला जमणार नाही या हिशोबाने मग आपल्याला नवीन काय करता येईल असं मी डोक्यात विचार घेतला आणि आमच्या बाजूला इथं कृषी विज्ञान केंद्र खरपुडी येथे मी तिथं जाऊन त्यांच्या मिटकरी सर असतील यांचा सल्ला घेतला. तर त्यांनी एक रेशीम उद्योग असा नवीन उद्योग आहे याची मला संकल्पना सांगितली आणि त्यांनी मला जिथं चालू आहे तिथं मला त्यांनी व्हिजिटसाठी पाठवलं. मी तिथं जाऊन व्हिजिट करून आलो आणि नंतर व्हिजिट केल्याच्या नंतर मला असं समजलं की ह्या उद्योगामध्ये खरोखर पैसे. ज्यावेळेस त्यांनी मला उत्पन्न सांगितलं त्यावेळेस माझाही भरोसा नाही बसला, पण ज्यावेळेस त्यांनी मला गव्हर्नमेंटच्या पावत्या आणून दाखवल्या त्यावेळेस मला त्याचा भरोसा बसला की ह्या उद्योगामध्ये काहीतरी दम आहे, म्हणून मी ह्या उद्योगाकडं वळलो. सुरुवातीला कसं आहे, मी त्यांचा अभ्यास केला, तिथं काय होतं S36 नावाची जात होती लागवडीसाठी, पण मी तिथं बघितलं तर त्यांची पानगळ झालेली, फक्त वरती शेंडाचं हिरवा होता. मग मी थोडंसं का आपल्या शास्त्रज्ञ मिटकरी सरांना विचारलं की सर हे कसं आहे की मी तिथं बघितलं तर मग तो पाला तर पूर्ण गळालेला होता. मग त्यांनी सांगितलं की बाबा ती जात अशी अशी आहे आणि ती लवकर पानगळ होतं. मग मी त्यांना विचारलं की बाबा आपल्याला नवीन याच्यात काय करता येईल, तर त्यांनी मला V1 नवीन एक जात सांगितली. मग त्या जातीचा मी अभ्यास केला, त्याची पाल्याची गुणवत्ता चांगली होती आणि एकरेजमध्ये पाला जास्तीचा निघतोय हे माझ्या डोक्यात आलं. आणि ते मग इथं आपल्याकडं बेणं उपलब्ध नसल्यामुळे मी त्याला कर्नाटकमधून बेणं मागून घेतलं आणि 1 एकरची लागवड केली. अशा प्रकारे माझा उद्योग सुरू झाला.
आपल्याबरोबरची मंडळी नोकरी किंवा पारंपरिक गोष्टींमध्येच समाधान मानत असताना आपण वेगळी वाट धरणं किंवा नवीन काही करू पाहणं ही अवघडच गोष्ट असते. त्यातून आपण सुरू केलेल्या या व्यवसायाला यश मिळेल की नाही, त्यात किती आणि कशा अडचणी निर्माण होतील याची काहीच कल्पना नसते. राजू कचरे यांनाही अशा अनेक अडचणी आल्या. मात्र जिद्द आणि मेहनतीच्या जोरावर त्यांनी त्यावर मात केली. मुख्य म्हणजे एकदा घेतलेला वसा टाकायचा नाही असा निश्चय करून त्यांनी वाटचाल सुरूच ठेवली.
त्याच्यामध्ये कसं आहे, सुरुवात करीत असताना घरच्यांचा म्हणजे उद्योग माहीत नसल्यामुळे सगळ्यांनी मला विरोध केला घरच्यांनी. परंतु आता आपल्याला काहीतरी नवीन करायचं म्हणजे आता ही गाडी ह्या पटरीवर चालू आहे, पटरी बदलायची म्हटल्याच्या नंतर थोड्या अडचणी येणारच, ही माझ्या डोक्यात होतं. आणि मग त्यावेळेस त्यांनी विरोध केल्यामुळे मला थोडीशी आर्थिक अडचण आली. आर्थिक अडचण आल्यामुळे मी काय केलं की आपले सिमेंटचे पोल स्वतःच तयार करून वरती आपल्या शेतातले बांबू हे याचा कच्चा शेड तयार केला आणि उद्योग चालू केला. उद्योग चालू करत असताना बऱ्याचशा अडचणी आल्या. कारण काय झालं की सुरुवातीलाच रोपांना लागवड करावं हे काही त्यावेळेस संकल्पना नव्हती. मी काडीनं लागवड केली. मग त्यावेळेस बुरशी लागली. बुरशी लागली म्हणून माझी जवळपास 40-50% तूट झाली. तूट झाल्याच्यानंतर पुन्हा मला ते बेणं मागून रोप तयार करून मी ज्यावेळेस बाग तयार केली आणि माझी बाग 100% तयार झाल्याच्यानंतर मी रेशीम उद्योगामध्ये उतरलो. आणि पहिली बॅच माझी कंप्लीट 16,000ची मला पावती आली. म्हणजे माझ्या डोक्यात फक्त 5 ते 7 हजार रुपये महिन्याला भेटावं असं माझ्या डोक्यात होतं. पण माझी पहिल्या बॅचमध्ये मला 16,000 आल्यामुळे माझा तो आत्मविश्वास वाढला आणि मी मग दुसऱ्या वर्षापासून 2 एकर 2.5 एकर अशी लागवड वाढवत गेलो आणि आता माझी आतापर्यंत 4 एकरची लागवड झालेली आहे.
रेशीम शेती सुरू करताना त्याचं नेमकं काय होणार याबद्दल कोणालाच काही कल्पना नव्हती. या व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नाबद्दल साशंकताही होती. मात्र पहिल्या काही काळातच नियमितपणे उत्पन्न सुरू झालं आणि राजू कचरे यांचा उत्साह वाढला. त्यांच्या भोवतीच्या मंडळींनाही त्यांच्याबद्दल आत्मविश्वास वाटू लागला. हा अनुभव सांगताना राजू कचरे म्हणतात,
सुरुवातीला कसं होतं की ज्यावेळेस पारंपरिक पिकं घेत होतो त्यावेळेस काय व्हायचं की कापूस, सोयाबीन यांचं एकदा आपण लागवड केली या पेरणी केली तर कंप्लीट 6 महिन्यापर्यंत कोणतं उत्पन्नच भेटत नव्हतं. आणि कापसासारखं जर पीक असेल तर वर्षभर वायाला जायचं आणि त्याच्यानंतर जर फेल गेलं तर मग काही हातात लागत नव्हतं. मग रेशीम उद्योगामध्ये घुसल्यावर कसं झालं आहे, प्रत्येक 30 दिवसाला आपली बॅच संपते. बॅच संपल्याच्या नंतर जसं गव्हर्मेंट ऑफिसरला महिन्याकाठी पगार भेटतो तसा मला पगार प्रत्येक 1.5 महिन्याला चालू झाला. पण मग याची शाश्वती अशी आली की प्रत्येक 6 महिने म्हणजे 1.5 महिन्याला उत्पन्न चालू झाल्यामुळं ज्यावेळेस मला माझ्याकडं म्हणजे घरचे असन कोणी असन त्यांचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा होता, म्हणजे न कमवणारा व्यक्ती याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन वेगळा. आणि जेव्हापासून माझी मग महिन्याच्या महिन्या पैसे यायला लागले म्हणजे नोकरी लागल्यासारखा कार्यक्रम झाला. आणि मग कसं झालं की सगळ्यांचा दृष्टिकोन बदलला. मी जसा नवीन होतो तसा आपला जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा हा उद्योग नवीनच होता. त्या याच्यामध्ये इतकं उत्पन्न हे कोणालाच माहीत नव्हतं. हे सगळ्यांना जसं माहिती झालं मग BDO असतील, जिल्हाध्यक्ष असतील, असे करता करता जिल्हाधिकारी, आयुक्त हे माझ्या शेडवर यायला लागले. सगळ्यात म्हणजे उद्योग असा आहे की याच्यामध्ये खर्च फार कमी आहे. म्हणजे याच्यामध्ये एकदा लागवड केली म्हणजे याला लागवडच करायची नाही, त्याच्यामुळं तो एक प्लस पॉईंट शेतकऱ्यांसाठी चांगला आहे. याला रसायन खत जास्त चालत नाही, त्याच्यामुळं रसायन खताचा खर्चसुद्धा 20% 25%च करावा लागतो. आणि याच्यानंतर कसं आहे की ज्यावेळेस माझ्या बाकी शेती करीत असताना माझ्या गाडी नव्हती, काही नव्हती, मी गाड्या घेतल्या आणि राहण्यासाठी मला फक्त 2 रूम पत्राच्या होत्या. तर ह्या उद्योगाच्या पॉवरमुळं म्हणजे 7 एकर जमीन असल्यामुळं काही मोठं करण्याचं हे नव्हतं. मी जवळपास इथं 1900 स्क्वेअर फूटमध्ये माझं घराचं बांधकाम केलं आहे. पाईपलाईन असेल, ठिबक असेल, ह्या पूर्ण मी माझ्या शेतीमध्ये करू शकलो. माझ्या मुलांना शिक्षण मी जालन्यासारख्या ठिकाणी देऊ शकलो.
कोणताही व्यवसाय सुरू करताना त्याची संपूर्ण माहिती घेऊन पूर्वतयारी करण्याची गरज असते. त्याबाबतीत योग्य मार्गदर्शन मिळालं तर व्यवसाय योग्य दिशेने धावू लागतो. त्याबरोबर कोणत्या चुका टाळायच्या हेही शिकून घ्यावं लागतं. राजू कचरे यांनी याबाबत सगळी माहिती घेऊन आपली प्रगती साधली. या व्यवसायात यश मिळवायचं असेल तर घाई करून चालत नाही यावर त्यांचा विश्वास आहे.
यामध्ये कसं आहे की रेशीम उद्योग हा याला रेशीम शेती नाही म्हटलेलं, याला उद्योग म्हटलेलं आहे. याला उद्योगासारखंच बघावं लागतं. म्हणजे कमी दिवसाचा टायमिंग पिरियड असल्यामुळं आजचं काम उद्या करतो म्हणून चालत नाही. आणि आपल्या शेतकऱ्यापाशी तितकंच हे की त्यांना थोडंसं आजचं काम उद्यावर लोटायची सवय लागलेली. याच्यामुळं काय होतं आहे की आजचं उद्या केल्यावर ते उद्याचं परवा दिवशी चाललं आहे, मग ते गणित बसत नाही. आणि विषय कसा आहे की गव्हर्नमेंटने याला अनुदान चालू केलं आहे. अनुदान चालू केलं म्हणून लोक फक्त अनुदानासाठी याच्यात यायला लागले. परंतु काय व्हायला लागलं की त्याच्यातले बारकावे इतके की ज्याला ते समजले म्हणजे अपयश पचवणं ज्याला आलं तो ह्या उद्योगामध्ये टिकू शकतो. मग मार्केटची अडचण असेल, चौकीवाल्याकडून अडचण असेल, ह्या सगळ्या अडचणीवर मात करून आपल्याला पुढं गेलं तरच आपण उद्योगामध्ये सक्सेस होऊ शकतो. जे शेड आहेत, एका शेडमध्ये फक्त एक बॅच संपल्याच्या नंतर कमीत कमी त्याला एक महिनाभर आराम पडायला पाहिजे. मी काय केलं आहे की माझी 4 एकर लागवडसाठी मी 2 शेड तर ऑलरेडी तयार केलेत आणि आता माझी तिसऱ्या शेडची तयारी चालू आहे. म्हणजे काय होतं आहे, माझा पहिली बॅच चौथ्या मोल्डपर्यंत गेली की मी दुसऱ्या शेडवरती दुसऱ्या मोल्ड पास झालेली कीटक आणून टाकतो. म्हणजे याचा फुल याचा पाल्याचा पिरियड आटापला की मी त्या बॅचचं फुल पाल्याकडे जातो. म्हणजे मग काय होतं, इकडचं व्हायरस तिकडं जात नाही. म्हणजे ह्या शेडला आराम एक महिना पडतो आणि त्या शेडला एक महिना आराम पडतो. ह्या बारकाल्या गोष्टी मी समजून घेतल्या, त्याच्यामुळे मी जास्त दिवस ह्या उद्योगामध्ये टिकू शकलो.
रेशीम उद्योग हा नियमित उत्पन्न देणारा व्यवसाय असला तरी त्यात रेशमाच्या किड्यांची निगा राखणं, त्यांच्या खाद्याकडे आणि पालनपोषणाकडे व्यवस्थित लक्ष देणं अत्यंत महत्त्वाचं असतं. त्यांना कसा आणि किती प्रमाणात पाला द्यायचा, त्यांच्या वाढीवर कसं लक्ष ठेवायचं याबद्दलही राजू कचरे यांना त्यांच्या अनुभवातून बरंच काही शिकायला मिळालं आहे. यासाठी कोणती काळजी घ्यावी याबद्दलची सविस्तर माहिती त्यांनी दिली.
यामध्ये कसं आहे की पूर्ण यांची सायकल 31 दिवसाची. याच्यामध्ये आपण काय करतोय की ज्यावेळेस सुरुवातीला आम्ही ज्यावेळेस केलं त्यावेळेस आम्हाला हे चॉकी हा कन्सेप्ट याच्यामध्ये नव्हता. ज्यावेळेस हा कन्सेप्ट याच्यामध्ये आला की आम्ही चॉकीच्या 2 मोल्ड पास झालेल्या आणतो, म्हणजे त्यांच्याकडे कमीत कमी 8 दिवसाचा 9 दिवसाचा पिरियड त्यांच्याकडे झालेला राहतो. म्हणजे 2 मोल्ड पास झालेल्या आळ्या आमच्याकडे आल्या की तिथून पुढं फक्त आम्हाला 16 दिवस काम करायचं आहे. 16 दिवस आता कशा प्रकारे, तर पहिल्या आपण 2 मोल्ड पास झालेल्या आळ्या आणल्या की फक्त 3.5 दिवस आपल्याला सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ फिडिंग द्यायची त्यांना. फिडिंग देत असताना काय करायचं आहे की आपण आता छोटं बाळ आहे, छोट्या बाळाला काही आपण भाकरी एकदम डायरेक्ट खाऊ घालत नाही. म्हणजे आपण छोटे किडे आणलेले त्यांना त्यांच्या पद्धतीनंच पाला द्यावा लागेल. मग आपण त्यांना आधी सुरुवातीला का चालू करीत असताना कवळा पाला देतो. कवळा पाला देत असताना काय आहे की मग सगळ्यांना सारखा पाला कसा भेटण्याची काळजी घेतो आणि असं सकाळ संध्याकाळ सकाळ संध्याकाळ पाला टाकून कंप्लीट 3.5 दिवसामध्ये म्हणजे 7 फिडिंग झाल्याच्यानंतर यांचा तिसरा मोल्ट बसतो. तिसरा मोल्ट झाल्याच्यानंतर काय आहे, यांच्या स्वतः जी अंगावर कात आहे सापासारखी, ही टाकण्यासाठी ते जवळपास 18 ते 20 तास घेतात. याच्यामध्ये ज्यावेळेस तिसरा मोल्ट बसतोय त्यावेळेस शेतकरी जवळपास 70% शेतकऱ्यांकडून चूक काय होती की म्हणजे आळ्या त्यांना मोल्टवर बसल्या म्हणजे बसलेल्या दिसल्या म्हणजे तोंडावर केले म्हणजे त्यांना वाटतं की आळ्या मोल्टवर बसल्या, पण खास चूक तिथंच होती. याच्यामध्ये काय आहे की किती टक्के आळ्या मोल्टवर बसल्या आणि किती बसायच्या राहिल्या, ह्या बसलेल्या आपल्या गिनतीत आळ्या नसतात. याच्यात कसं आहे, ज्या बसायच्या राहिल्या ह्या आळ्यांचा आपल्याला विचार करावा लागतो. मग यांना काय होतं आहे की ज्यावेळेस त्या आळ्या मोल्टवर बसणार आहे त्याच वेळेस आपल्याला त्याची फिडिंग बंद करायची. झालं, आपण ते पाला बंद केल्याच्या नंतर आपण काय करतो की त्याच्यावरती चुन्याची धुरळणी करतो. सगळ्यात मेन पॉईंट म्हणजे चुना मारायचा कशासाठी हे सब प्रत्येक शेतकऱ्याला समजलं पाहिजे. काय आहे की त्याच्यामध्ये जी बेडमधली विष्ठा आहे, आपण टाकलेला पाला आहे, मग त्या आळ्यांनी काय केलं की जवळपास 70% पाला खाल्ला, 80% पाला खाल्ला, पण 20% बेडमध्ये राहिला, तर तो पूर्ण पाला आळ्यांनी म्हणजे तसा राहिल्यामुळं आपल्याला तो सुकण्यासाठी आपल्याला चुना मारायचा आहे. कशामुळं की उठून यांनी पुन्हा पाला खाऊन समोर जाऊ नये. मग काय होतं, त्या ज्यांना भेटला ते समोर जात्या, ज्यांना नाही भेटला ते मागं राहत्या. मग आपल्याला ते त्या पद्धतीने चुना मारल्यानंतर एक तर बेर कोरडा होतो आणि त्याचं वातावरण सगळं मेंटेन होतं. त्याच्यानंतर काय की आपण ज्यावेळेस त्यांचा पूर्ण मोल्ट पास झाला त्यावेळेस काय त्यांनी अंगावरची कातीन टाकलेली, कातीन टाकत असताना कसं आहे त्यांना थोडीशी कसरत करावं लागते. मग त्याच्यामध्ये तो कोणाच्या अंगाला थोडीशी जखम होती काय होती, तर ती जखमामधून काही त्यांना इन्फेक्शन होऊ नये त्याच्यामुळे आपल्याला काय करायचं की विजेता पावडरसारखं मारायचं, म्हणजे त्याच्यामुळे त्याला काही इन्फेक्शन होणार नाही. नंतर त्याच्यावर आपण काय करतो, त्यांना फिडिंग चालू करतो. फिडिंग चालू करत असताना सगळ्यांचा जवळपास 90% 95% उठल्याच्या नंतर आपण त्यांना व्यवस्थित पाला देतो. आणि तिथून पुढं 7 दिवस म्हणजे 7 ते 8 फिडिंग ज्यावेळेस आपण पाला करतो त्यावेळेस त्यांचा चौथा मोल्ट येतो. ज्यावेळेस आपण आपल्या चौथ्या मोल्टपर्यंत गेलो तर आपण बागेमधला फक्त 20% पाला त्या आळ्यांना वापरलेला आहे. किती? फक्त 20%. नंतरचा जो 80% पाला आहे तो आपल्याला पुढच्या 4 दिवसामध्ये पूर्ण त्यांना टाकावा लागतो. मग त्या 4 दिवसामध्ये आपली खास मेहनत आहे. त्याच्यानंतर चौथा मोल्ट पास झाल्यावर आपण फिडिंग दिली सकाळ संध्याकाळ 2, तर असं पूर्ण त्यांचं काम आहे. तिथून पुढे 7 दिवस म्हणजे आपल्याला 14 फिडिंग व्यवस्थित द्यायचे आहे. त्याच्यामध्ये मग मधला टाईममध्ये त्यांना व्यवस्थित पेशिंग असेल, त्यांचं निर्जंतुकीकरण असेल, ह्याच्यावरती आपल्याला लक्ष देणं जरुरी आहे. म्हणजे एक वेळेस त्यांना पाला नाही भेटला तरी चालतो, पण ही पावडर आणि चुना रोज कंटिन्यू दिवस बदलून आपल्याला घ्यावा लागतो. म्हणजे जर आळीला कोणतेही रोग आला नाही तर आपल्याला क्वालिटीची कोशी भेटणार आहे. त्याच्यानंतर आपण ज्यावेळेस कोशवर आळ्या आल्या, कोशवर आळ्या आल्याच्या नंतर ज्यावेळेस 10% आपल्याला कोश दिसल्याच्या नंतर आपण समजायचं की ह्या कोशवर आल्या, मग त्यांना थोडी फिडिंगचं पातळ करायची, म्हणजे भरपूर फिडिंग द्यायची नाही. आणि नंतर आपल्याला चंद्रिकाची याची तयारी करून त्याच्यावरती हे करायचं. नंतर आपण काय करतोय की जो आपला बेड आहे, बेडवरती आपण पाला टाकलेला आहे, मग पाल्यावरती आपण डायरेक्ट जर चंद्रिका टाकली तर याचा जो म्हणजे खालचा पाल्याचे जे डाग असतील, कचरा असेल तो चंद्रिकाला चिटकतो. त्याच्यामुळे आपण काय करतोय की याच्यावरती आडव्या काड्या टाकतो, काड्या टाकून त्याच्यावर सहज चंद्रिका ठेवतो. म्हणून काय होतं, आपले डागी कोशचं प्रमाण कमी होतं आणि कचरा चिटकत नाही आणि क्वालिटीचे कोश आपल्याला भेटते. पुन्हा आपण तिसऱ्या दिवशी काय करतोय की जितक्या आळ्या त्या चंद्रिकावरती चढल्या की आपण यांना बेडपासून वेगळं करून थोडंसं बाजूला ठेवतो. म्हणजे काय होतं की यांना खालून वरून जर हवा लागली तर व्यवस्थित कोश चांगल्या प्रकारे तयार होते आणि आपल्याला व्यवस्थित भाव भेटतो.
सुरुवातीला हे रेशीम कोश विकण्यासाठी जवळपास बाजारपेठ नव्हती. त्यासाठी जालन्यातून बंगळुरूपर्यंतचा प्रवास करावा लागत होता. या प्रवासातही अनेक अडचणी येत होत्या. एवढ्या लांब प्रवास करून आपला माल घेऊन जाणे आणि तिथे विकणे ही सोपी गोष्ट नव्हती. त्यात सुरुवातीला कसे अनुभव आले आणि त्यावर त्यांनी कशी मात केली याबद्दल राजू कचरे यांनी सांगितलेल्या गोष्टी इतर उत्पादकांसाठी निश्चितच मार्गदर्शक आहेत.
सुरुवातीला ज्यावेळेस मी उद्योगामध्ये आलो त्यावेळेस याची गव्हर्नमेंट खरेदी होती, त्यांची 14,000 15,000 रुपये प्रति क्विंटल भाव होता आणि त्या पद्धतीने मी कंप्लीट 3 वर्षे 4 वर्षे त्यांना त्या पद्धतीनं माल दिला. पण काय झालं की असं लक्षात आलं की जो आपण माल विकतोय हा मालाची आपल्याला व्यवस्थित मोबदला भेटत नाही. ज्यावेळेस आपण याच्यात घुसलो त्यावेळेस समाधानी होतो, पण नंतर जसं पुढं गाडी चालली तसं तसं असं वाटायला लागलं की याच्यामध्ये आपल्याला समाधान भेटणार नाही. मग मी असा विचार केला की आपण बँगलोर जे मार्केट तिथं रामनगरम आहे, तिथं त्या मार्केटला ते आशिया खंडातलं सगळ्यात मोठं मार्केट आहे, त्या मार्केटला आपण जाऊन बघू. पण त्यावेळेस काय होतं की जी कोलार गोल्ड म्हणून जात होती, पिवळ्या रंगाचा कोश यायचा, तो चलनमध्ये होता आणि मग मी त्याचीच बॅच घेतलेली होती आणि मी तो कोश घेऊन बँगलोर मार्केटला गेलो. अशी अडचण आली की इथं 14,000 रुपये प्रति क्विंटल भाव असताना मला तिथं म्हणजे पहिली वेळ असल्यामुळं तिथं जाऊन मला 12,000 रुपये प्रति क्विंटल भाव भेटला. भाव भेटल्याच्या नंतर काय झालं की माझ्याबरोबर आणखी मी 2-3 शेतकरी नेले होते, त्यांनी तर तिथूनच विचार केला की आपल्याला नाही ठेवायचं. पण मी काय केलं की आपलं काय चुकतं, जर आपण नाही सुधारणा केली तर आपण याच्यात टिकू शकणार नाही, म्हणून मी 2 दिवस तिथं थांबलो आणि मार्केट काय चालतं आणि याच्यासाठी काय करावं लागतं हे समजून घेतलं. आणि ज्यावेळेस मी तिथून आलो मग त्याच्यावर अभ्यास केला. मग मी त्याचे CSR जी जात आहे, पांढऱ्या रंगाचा कोश, ते घ्यायला चालू केलं. आणि ज्यावेळेस सगळ्यात म्हणजे मला अभिमान आहे की आपल्या महाराष्ट्रामध्ये सगळ्यात चांगल्या प्रकारचं वातावरण असल्यामुळं आपला कोच त्यांच्यापेक्षाही क्वालिटीचा निघतो. आणि ज्यावेळेस मी ज्या दुसऱ्या तिसऱ्या वेळेस मार्केटला जायला लागलो तर ते व्यापारी आपला यायचं माल यायचा म्हणून ते थांबा लागले. अशा प्रकारे मग तिथं गेल्याच्या नंतर भाव तर व्यवस्थित भेटायला लागला, परंतु अडचणी अशा यायला लागले की तिथलचे व्यापारी मग चेकनं पैसे द्यायचे, तो मग काही दिवस चेक बाउन्स व्हायला लागले, रेल्वेनं मग पैसे आणायचे लाख 1.5 लाख रुपये, म्हणजे मग अडचणी यायला लागल्या. मग आम्ही हे मुद्दे आम्ही आपले आमदार खासदार असतील यांना हे विषय मांडले, तर त्यांनी काय केलं की आपल्या जालन्यामध्येच मार्केटची व्यवस्था केली. मार्केटची व्यवस्था केल्यामुळं काय झालं की आपला माल इथलच्या इथं चालला. आमचे जे 3 दिवस तिथं जायला लागायचे, म्हणजे तिथपर्यंत जाऊस तर आमच्या एका क्विंटलला कमीत कमी 5 ते 7 किलो लॉस व्हायचा आणि वरती भाडं लागायचं, कोचची प्रत खराब व्हायची ती वेगळं. मग इथं गेल्यामुळं काय झालं, आम्ही 1 तासामध्ये मार्केटला पोहोचायला लागलो, कोचची क्वालिटी चांगली राहायला लागली आणि वजनही आमचं ते जे घट यायची ती येत नव्हतं आणि मार्केटची हमी पैशाची असल्यामुळं आम्हाला ती अडचणच राहिली नाही. त्यामुळं आता रेशीम उद्योगाला सोन्यासारखे दिवस इथं आलेले.
रेशीम कोश तयार करणाऱ्या अळ्या अतिशय नाजूक असतात. प्रत्येक टप्प्यावर त्यांची विशेष काळजी घ्यावी लागते. त्यांना होणारे विविध आजार, त्यांना खाण्यासाठी टपलेले कीटक, त्यांच्यावर हल्ला करणाऱ्या माश्या अशा अनेक गोष्टींपासून त्यांचं संरक्षण करावं लागतं. त्यासाठी सतत दक्ष राहणं आणि योग्य ती काळजी घेणं हे व्यवसाय करणाऱ्यांसाठी महत्त्वाचं असतं.
रेशीम उद्योग करतो म्हटलं की आपण बाकी उद्योग करतो तर तिथं जनावरं जर सांभाळले तर 10 ते 15 जनावर राहते, शेळ्या जर सांभाळल्या तर 100 शेळ्याच्यावर शेळ्या, 1000 शेळ्या याच्यावर राहत नाही. पण इथं कीटकांची संख्या लाखां आहे.
त्याच्यामुळं डॉक्टर जितका ICUमधल्या पेशंटला मेहनत करून करतोय तितकंच इथं कसरत आहे. आणि मग याच्या इतकं करत असताना वातावरण, हे पाल्याची क्वालिटी याच्यावरती काय होते की थोडंसं रोगाची लागण होण्याचा चान्सेस भरपूर राहते. याच्यामुळं शेडमधलं वातावरण मेंटेन राहणं हे सर्वात महत्त्वाचं आहे. आपण काय केलं आहे की नॅचरल पद्धतीनं आपल्या शेडमध्ये वातावरण कसं मेंटेन राहील याची व्यवस्था केली. म्हणजे सोलरवरती सोलर प्लेटच्या मदतीनं याला पाणी चालू बाजूनं करून कसं वातावरण मेंटेन ठेवता येईल त्याच्यावरती मग काम केलं. आणि ते केल्यामुळं काय झालं की इथं वातावरण मेंटेन राहिल्यावर एक ग्रासरी नावा फ्लॅचेरी हे रोग थोडे कमी झाले. कमी झाले म्हणजे आता नाहीच्याच गिनतीत आलेले. आणि पुन्हा आता याच्यावर तर आता इतक्या वर्ष नव्हता, पण ह्या मागच्या 3 वर्षामध्ये उझी माशीचा एक त्रास आला. उझ्या माशीमुळं काय होतं आहे की ती आळ्याच्या अंगावरती अंडी घालते. अंडी घातल्याच्या नंतर जवळपास आपला 20 ते 30% कमी, कधी कधी 50% लॉस होतात. तर मग आम्ही काय केलं की याला शेडला साईडनं मच्छर जाळ्या चालू लावल्या. मच्छर जाळ्यामुळं काय होतं की ती माशी आतमध्ये एंट्री करायला थोडीशी तिला अडचण येते. आणि तितकं करूनही आम्ही शेडचे 2 भाग केले. म्हणजे एका भागामध्ये आम्ही काय करतो की पाला साठवून ठेवतो. पाला साठवून ठेवल्यामुळं काय होतं की त्या दुसरा कप्पा तो बंद राहतो. पाला आतमध्ये आल्याच्यानंतर आम्ही ज्या माशा आतमध्ये एंट्री केली त्यांना त्या याच्या बॅटच्या साहाय्यानं मारून मग तो कप्पा बंद करतो आणि दुसरा कप्पा ओपन केल्यामुळं त्या माशाचा प्रादुर्भाव आम्हाला आता कमी व्हायला लागला.
एका उद्योगात जम बसला की त्यासाठी पूरक व्यवसायही सहजपणे सुरू करता येतात आणि त्यातून अतिरिक्त उत्पन्नाचे मार्ग उपलब्ध होतात. राजू कचरे यांना रेशीम उद्योगासह दुग्ध व्यवसायाची वाटही अशीच सापडली.
माझ्या गावामध्ये एकूण 57 शेतकरी आहेत. 57 शेतकऱ्यापैकी जवळपास 40 शेतकऱ्यांकडं आळी आणि गाय असे 2 आहेत. आता माझ्याकडे मी काय केलेलं आहे की ज्यावेळेस मला समजलं की रसायन खतामुळं याच्यावरती बरेचसे रोग येतात, म्हणून मी काय केलं की आपल्याला शेणखत टाकायचं आहे. शेणखत टाकायचं तर मग काय आहे, आपण पैसे घेऊन मार्केटमध्ये फिरलो, लोकांनी जनावरच नाही ठेवले, शेणखत भेटायचं कुठून? मग म्हटलं हा प्रश्न आपला आपल्याला सोडावा लागणार आहे. मग मी त्याच्यामुळं 2 गिरगाई घेतल्या. काय व्हावं लागलं की वरचा जो पाला आहे तो आम्ही आळ्यासाठी वापरतो, खालचा जो जमीन टच झालेला फांद्या आहे म्हणजे 4 एकरच्या फार मोठ्या फांद्या निघत्या, त्या आम्ही या जनावरांसाठी वापरायला लागलो. मग दोन गाईचं मग आम्ही चालू केलं. फक्त आम्ही चालू शेणासाठी केलं होतं, म्हणजे आपल्या याला शेणखत भेटावं. परंतु त्याच्यात फायदा असा झाला की याच्यामध्ये प्रोटीनचं प्रमाण भरपूर आहे पाल्यामध्ये, तर त्याच्यामुळं गाईचं दूध फॅट इतकं वाढलं की आज माझं दूध जालन्याला जे जातं आहे, लोकांचं दूध गाईचं दूध म्हटलं 40 रुपयाने कोणी घेत नाही, माझं 70 रुपये 80 रुपयानं मला तिथं मार्केट आहे.
रेशीम उद्योग हा शाश्वत उत्पन्न मिळवून देणारा व्यवसाय आहे. पारंपरिक शेतीपेक्षा जास्त आणि नियमित उत्पन्न यातून मिळू शकतं. शिवाय त्यासाठीच्या अनुदानातून उद्योगाची योग्य प्रकारे उभारणी करता येते, असं राजू कचरे म्हणतात. यासाठीच जास्तीत जास्त शेतकऱ्यांनी या उद्योगाकडे वळायला हवं, असं आवाहन त्यांनी केलं आहे.
मी एक सांगू इच्छितो की एखादा कलेक्टर झाला, डॉक्टर झाला, इंजिनियर झाला, त्याच्या मुलाला त्याच्या इंजिनिअरिंगचा काही फायदा होत नाही, त्याच्या डॉक्टरचा डॉक्टर की त्याच्या मुलाला त्याचा काहीच फायदा होत नाही. पण आपण जर रेशीम उद्योग आपण स्वतः उभ्या केला, आज आपला 2.5 ते 3 लाखामध्ये उद्योग उभा राहतो, पण उद्या आपल्या पुढच्या पिढीला असा टाईम येणार आहे याच्याजवळ 10 लाख जरी असले तरी याचा उद्योग उभा राहणार नाही आणि तितका तो जमावाजमव करू शकणार नाही. मग आपण केलेला उद्योग त्याला जर नोकरी उद्या नाही लागली तरी त्याला लाख रुपये महिन्याची नोकरी आपल्यापाशी तयार आहे. याच्यामुळं मला सांगणं आहे की आपल्यासाठी जरी नाही केलं पुढच्या पिढीसाठी तरी त्यांनी हा उद्योग करावा.
आधुनिक काळात प्रत्येक क्षेत्रात महिला स्वतःच्या कर्तृत्वाने पुढे येत आहेत. अशावेळी ग्रामीण भागातील महिला मागे कशा राहतील? राजू कचरे यांच्या या व्यवसायात त्यांच्या पत्नी द्वारका यांचीही मोलाची साथ त्यांना लाभते आहे.
शेडमध्ये गेल्यानंतर कुठं मुंग्या लागल्या का, पाली गेली आहे का, अगोदर गेल्यानंतर त्याचा पाहणे, त्याचा बंदोबस्त करणे, चुना किंवा पावडरची धुळणी करणे, पाला कापणे, शेडची साफसफाई करणे आणि छाटणी झाल्यानंतर शेतामध्ये ते फूट काढणे, काड्या गोळा करणे आणि खुरपणे, हे सर्व कामं मी करू लागते, मदत करते. पहिले आम्हाला या खराब कोश आम्ही फेकून देत होतो, काही उपयोग करत नव्हतो त्याचा. खराब कोशापासून याच्यापासून असे फ्लॉवर पॉट, हे एक तर म्हणजे खूप दिवस टिकतं आहे, खराब नाही होत, हे किती पण दिवस ठेवू शकतो आपण. ही राखी बनवली, ही एक राखी 10 रुपयाला 15 रुपयाला एक विकते समजा.
आयुष्याला योग्य दिशा मिळाली आणि यशाचा रेशमी मार्ग सापडला की सुख आणि समृद्धी आयुष्यात आपोआप चालत येतात. अर्थातच त्यासाठी मनापासून वेगळं काहीतरी करण्याची इच्छा आणि मेहनत ही देखील अत्यंत उपयोगी ठरते. एका छोट्या गावात राहून कचरे दाम्पत्याने यशाचा हा रेशमी मार्ग विणला आणि त्यात प्रगती साधली. सर्वच शेतकऱ्यांनी आपल्या आजूबाजूच्या परिस्थितीचा अभ्यास करून योग्य मार्गदर्शन घेऊन आपल्याही आयुष्याची वाट अशीच सुखी आणि आनंदी करायला हवी.